शिवाजी महाराजांच्या जीवनपटावर हे आधारित महानाट्य इथं सादर केलेलं आहे. अतिशय उत्कृष्ट असं नाटक आणि जिवंत एक देखावा, ज्याला आपण म्हणू की साक्षात शिवाजी महाराज समोर आहेत का काय असा भास झाला आणि अक्षरशः डोळे पाणावले. अतिशय सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्याबद्दल मी महाराष्ट्र शासनाचे आणि परभणी प्रशासनाचे आभार मानतो आणि थांबतो. चारित्र्य संपन्न राजा जातीपातीच्या पलीकडे जाऊन सर्व जातीला समाविष्ट करून घेऊन त्यांच्या आपण पाहिल्यासारखे शिवाजी महाराजांसोबत काम करत असताना आपण पाहिलं की विशिष्ट कुठल्याही समाजात त्या ठिकाणी व्यक्ती नव्हते, सगळ्या समाजाला घेऊन सर्वांना सोबत घेऊन चालण्याचे एक धोरण, जाणता राजा ज्याला आपण म्हणू, असे नेहमी नेहमी जर अशी नाटकं येत राहिली तर याच्यातून जातीवादाचं जे तेढ निर्माण झालेलं आहे ते कुठेतरी कमी होईल आणि नक्कीच याचा परिणाम सर्वसामान्य जनतेवर आणि सर्व लोकांवर होईल असं मला वाटतं.